दिल्लीमध्ये आज आपण जाणार आहात आणि केंद्राकडनं कृषी पुरस्कार महाराष्ट्र राज्याला प्राप्त होतोय, काय विषय?
नक्कीच महाराष्ट्रासाठी आणि महायुतीच्या या सरकारसाठी हा पुरस्कार आम्ही केलेल्या वर्षभरातील कामाची पोचपावती आहे. डॉक्टर स्वामी स्वामीनाथन यांच्या फाउंडेशननी हा पुरस्कार या ठिकाणी देशातलं पहिलं कृषी राज्य म्हणून या ठिकाणी पारितोषिक मिळत आहे. वेगवेगळ्या कारणासाठी त्या ठिकाणी या राज्याची निवड करण्यात आलेली आहे. त्यात या राज्याने निर्णय घेतलेला हरित क्रांतीच्या संबंधात असेल, एक रुपया पीक विम्याच्या योजनेमध्ये जवळजवळ आतापर्यंत एक कोटी दहा लाख शेतकरी लाभार्थी निवडण्याच्या संदर्भात असेल, पहिले बत्तीसशे कोटी रुपये आणि आता चार हजार कोटी रुपये हे या ठिकाणी शेतकऱ्यांना जवळजवळ सात हजार दोनशे कोटी रुपये एक रुपयाच्या पीक विम्यामध्ये या ठिकाणी मिळणार आहेत. आणि ही अंतिम रक्कम नाही, आणखीनही पुढे काही शे कोटी रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर पीएम किसान सन्मान योजनेमध्ये जे अभूतपूर्व काम या महाराष्ट्र सरकारने केलं, या एक वर्षामध्ये जवळजवळ पीएम किसान सन्मान योजनेमध्ये राज्यातील वीस लाख शेतकरी लाभार्थी म्हणून नव्यानं या ठिकाणी पीएम किसान सन्मान योजनेमध्ये आपण आणले. एवढंच नाही तर या राज्यामध्ये मायक्रो ड्रीप आणि ड्रीपचं या ठिकाणी फार मोठं काम आपण कृषी विभागाच्या मार्फत केलं. तसेच देशातलं पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने nano fertiliser, nano urea, nano D A P याबाबत जवळजवळ चार लाख शेतकऱ्यांना कृषी विभागानं आणि महाराष्ट्र सरकारने मोफत नॅनो युरिया देण्याचं कार्य हाती घेतलं. आणि मला खात्री आहे की त्याच सर्व कारणामुळं आज महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या कृषी विभागाला पहिलं पारितोषिक स्वामीनाथन साहेबांच्या फाउंडेशनने या ठिकाणी दिलेलं आहे.